सर्वात अगोदर मी मुंबई तरुण भारतचं अभिनंदन करतो की मुंबईच्या जिव्हाळ्याचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथे उपस्थित केले आणि भविष्यामध्ये मुंबई अध्यक्ष AmeetSatam यांनी त्यांना उत्तरं पण अतिशय छान दिली. 2030 मधली मुंबई कशी असेल ह्याचं एक अतिशय सुंदर विजन या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी ठेवलं, त्याबद्दल त्यांचं खूप खूप मनपूर्वक आभार. मुंबईमध्ये आता येणारं, जसं आपण बोलतो की मुंबई 10-15 वर्षामध्ये कात टाकतं, तर आता पुनर्विकासाचं जे वारं मुंबईमध्ये वाहत आहे, पुनर्विकास तर होतोय, 4 माळ्याच्या बिल्डिंग आज 12 माळ्याच्या बिल्डिंग होत आहेत, काही ठिकाणी टॉवर उभे राहतात, पण त्याचे सिवरेज लाईन्स आणि स्टॉर्म वॉटर ड्रेन जे आहेत त्या तशाच जुन्या आणि जीर्ण अवस्थेत आहेत, त्या बदलण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून भविष्यामध्ये जो पाऊस येईल तो पाऊस आणि ते जे पाणी वाहून जाणार आहे ते भविष्यामध्ये खूप मोठा हॅझर्ड मुंबईला जर हे केलं नाही तर सोसावा लागेल.